KARAOKE आजकाल स्टेजवर जाण्याची आणि आपल्याला येत असलेलं गाणं सादर करण्याची हौस भागवण्यासाठी एक उत्कृष्ट संशोधन अशा दृष्टिकोनातूनच मी या गोष्टीकडे पाहतो. मला अगदी मान्य आहे की संगीत, गाणं हे शिकण्यासाठी माणसाचं आयुष्य अपुरं पडतं असं मोठमोठे दिग्गज लोक बोलतात. यामध्ये याविषयी कोणतंही दुमत नाही आणि कोणाचंही नसेल. मग याचा अर्थ ज्या लोकांकडे थोडीफार कला आहे परंतु जे लोक संगीत विशारद नाही आहेत किंवा संगीताचं अगदी परीक्षा देईपर्यंतचं ज्ञान अवगत करू शकत नाही आहेत, बालपणीच या सगळ्या गोष्टींसाठी खतपाणी घालावं लागतं, क्लासेस लावावे लागतात, तेव्हा कुठं वयाच्या 16-17 वर्षापासून तो एक चांगला संगीतातला जाणकार, गायनातला जाणकार व्यक्ती म्हणून तो मिरवू शकतो. पण आता 40च्या पुढं जर एखाद्याला वाटतं की मी थोडाफार गाऊ शकतो, अशा लोकांसाठी हे कॅराओकेवरती गाणं म्हणजे तयार म्युझिक मिळतं आपल्याला आजकाल मोबाईलवर, यूट्यूबवर, गुगलवरती. लाखो गाणी जशी तयार झाली आहेत, त्याचं कंपोजिशन ज्या पद्धतीने आहे त्या पद्धतीने KARAOKE म्युझिक करणारे अनेक निष्णात संगीतकार त्यांनी हे संगीत त्यांच्या त्यांच्या चॅनलवरती अपलोड केलेलं आहे. With some terms and conditions तुम्ही ते डाउनलोड करू शकता. आता मग ही जी मंडळी असतात 40च्या नंतरची, ज्यांना गाण्याची आवड आहे, हौस आहे, स्टेजवरनं जायचं आहे आणि आपल्याला आवडतं ते गाणं आपण गाऊ शकतो, लोकांसमोर गाऊन तो आनंद मिळवायचा आहे, त्यांच्यासाठी ही एक सुवर्ण पर्वणी असंच मी तरी मानतो. मग यामध्ये अनेक संगीत विशारद किंवा स्वतःला खूप मोठा दिग्गज कलाकार, गायक म्हणवून घेणाऱ्यांची काही कमतरता नाही आहे जगात. आणि मग अशा या हौशी लोकांचे पाय ओढण्यासाठी पण गर्दी काही कमी नाही आहे या जगात. त्या गर्दीला मी विनंती करेन की अरे, जी लोकं त्यांचा आनंद शोधतायत आणि त्यांचे पैसे देऊन ते जर आनंद मिळवतायत तर यामध्ये तुम्हाला ऑब्जेक्शन घेण्याचं कारण काय? ते तुम्हाला आमंत्रित करत नाही आहेत की तू येऊन 3 तास माझं गाणं ऐक म्हणून.
हे मला आवर्जून या स्वयंघोषित दिग्गज संगीतकारांना, गायकांना आवर्जून सांगावंसं वाटतं. हां, नो डाऊट ॲट ऑल, कलेचं व्यापारीकरण हे जर या गोष्टींचा गैरफायदा घेऊन होत असेल आणि कॅराओकेवरती गाण्यासाठी जर काही मोठ्या रकमा एखाद्या अशा इच्छुक गायकाकडनं, ज्याला फक्त आपली हौस भागवायची आहे, त्याच्या या स्वभावाचा गैरफायदा घेऊन जर त्याची लूट होत असेल आणि कलेचा जर तिथे व्यापार झाला असेल तर नक्कीच मनाला थोडंसं खटकतं. अर्थात त्या गोष्टीमध्ये सुद्धा लुडबुड करण्याचा किंवा ती गोष्ट वाईट आहे असं प्रमाणपत्र देण्याचा अधिकारसुद्धा मला कोणी बहाल केलेला नाही आहे. त्यामुळं त्या बाबतीत पण मी तसं पाहिलं तर मौन बाळगणं योग्य समजतो. आजकाल या कॅराओकेच्या संशोधनानंतर बरेच लोक घरातल्या घरात सराव करतात, त्यामध्ये पारंगत होण्याचा प्रयत्न करतात आणि मग ज्या ठिकाणी अशी व्यासपीठ उपलब्ध करून देणाऱ्या छोट्या छोट्या संस्था आहेत, काही संगीत अकॅडमीनीसुद्धा आता अशा प्रकारे व्यासपीठ उपलब्ध करून देणं हा एक व्यवसाय म्हणून सुरू केलेली गोष्ट सगळ्या शहरामध्ये फोफावली आहे. फोफावली हे म्हणण्याचं कारणच हे आहे की आता याचा मात्र अतिरेक होऊ लागलेला आहे. लोकांच्या हौसेचा कुठेतरी गैरफायदा घेण्यासाठी काही संस्था या भूछत्रासारख्या वाढत चालल्यात. मग हे व्यापारीकरण कुठेतरी थांबलं पाहिजे, कारण यातून मग त्या गोष्टीचं विद्रुपीकरण झाल्याशिवाय दुसरं काहीही घडत नाही. आणि मग एखाद्या गोष्टीचा अतिरेक झाला की मग त्याच्याकडं लोक पाठ फिरवायला लागतात, नको नकोसं होऊन जातं आणि मग त्याला प्रेक्षकसुद्धा मिळत नाहीत. अर्थात अशा या संस्थांनी आयोजित केलेल्या कार्यक्रमात 30-35 गाण्यांचा एक कार्यक्रम गृहीत धरा तुम्ही, 3.5 तास चालणारा कार्यक्रम कधीकधी 4 तास चालतो. अशा कार्यक्रमाला बाहेरचा प्रेक्षक मिळणं सध्या तरी खूप अवघड आहे. परंतु एकच गोष्ट घडू शकते ह्याच्यात, ज्याला हौस आहे, ज्याला गाणं म्हणायचं आहे आणि ज्याला व्यासपीठ मिळत नाही आहे त्याला स्टेज उपलब्ध करून देण्याबद्दल अशा संस्थांचे मी तर आभारच मानेन. फक्त ज्याने आता ही हौस फिटली आहे, ज्याला हा चान्स मिळाला आहे, त्यांनी वारंवार आपली 1600 रुपये 1800 रुपये देऊन 2-3 गाणी म्हणण्याची आर्थिक परिस्थिती आहे का, आपली क्षमता आहे का? आणि मग जरी क्षमता असली तरी ज्या कार्यक्रमाला ऑडियन्सच नाही आहे, फक्त भाग घेणारे कलाकारच खाली बसतात, एकमेकांसाठी टाळ्या वाजवतात, अशा ठिकाणी आपण व्यासपीठ स्वतःला मिळवून देणं योग्य आहे का?
यातून काही चांगलं निष्पन्न होणार आहे का, असे काही स्वतःला प्रश्न विचारून या गोष्टीमध्ये एक दोन वेळा हाऊस म्हणून स्टेजवर जायला हरकत नाही, असाच मी निर्वाणीचा सल्ला विचारलेला नसतानाही देतोय, त्याबद्दल क्षमाही मागतो. कारण व्यक्ती स्वातंत्र्य आहे, वैचारिक स्वातंत्र्य आहे. एखाद्याला जर वाटत असेल की नाही, मी पे करू शकतो, मी गाऊ शकतो आणि मला समाधान मिळते तर मी जाणार, शेवटी मी माझे पैसे देतोय, असं जर कोणाची काही भावना असेल तर त्या भावनेचं सुद्धा मी अगदी नम्रतेने स्वागत करेन. कारण त्याच्या वैयक्तिक वैचारिक स्वातंत्र्यावर गदा आणण्याचा मला कोणताही अधिकार नसतो. कोणालाही कोणाच्याही वैचारिक स्वातंत्र्यावरती अशा पद्धतीने गदा आणता येणार नाही. हा, मैत्रीच्या नात्यामध्ये तुमचा अगदी जिवलग मित्र आहे आणि तो जर असं काही करत असेल तर त्याला तुम्ही सबुरीचा सल्ला जरूर द्या. तो तुमचा मैत्रीतला दिला गेलेला एक अधिकार असतो. मैत्री या शब्दात नकळत असे कितीतरी अधिकार एकमेकांना दिले घेतले जातात आणि तो भाग इतर लोकांच्या बाबतीत आपण तुलना करण्यासाठी कधी वापरू शकत नाही, हेही निश्चित. त्यामुळं कॅराओकेवरती जी लोकं गाणी गात आहेत, जी लोकं गाणी शिकतायत, त्या सर्वांनाही मी शुभेच्छा अर्पित नक्कीच करतो. कारण संगीताचा आणि गायनाचा जर आनंद मिळवायचा असेल तर मग ते जर त्यांच्या त्यांच्या रस्त्याने प्रयत्नशील असतील तर यामध्ये इतरांना काही दुःख वाटण्याचं कारण बिलकुल नाही आहे. स्वतःला दिग्गज समजणारी माणसं जेव्हा असा काही सल्ला कोणाला देत असतात की अरे तू गाऊ नकोस, तरीसुद्धा मी असं सांगेन की तो जर स्वतःला दिग्गज समजतोय तर त्याला इतरांना डॉमिनेट करण्याचा कोणताही अधिकार नाही आणि तो जर असा डॉमिनेट करत असेल तुम्हाला तर तुम्ही त्याच्याकडं दुर्लक्ष करणं हेच योग्य आहे. कारण तो जरी दिग्गज असला तरी तो जेव्हा स्वतःला दिग्गज समजतो यामध्ये त्याचं दिग्गजपण हे एक खुजेपण आहे हेच तो सिद्ध करत असतो. त्यामुळं कुछ बातों की तरफ अनदेखा करो और बस चलते रहो. अगर आपको खुशियाँ मिलती है तो बस खुशियाँ मिलाने के लिए बेताब रहना ये कोई भी गुनाह नहीं है. म्हणूनच कॅराओकेवरती गाणी गाणाऱ्या माझ्या सर्व नवगायकांना, कॅराओकेवरती गाणी गाताना ज्यांचं टायमिंग अगदी परफेक्ट आहे, जे खूप परफेक्शनिस्ट म्हणून आजकाल या क्षेत्रामध्ये गणले जातात, अशा सर्वांना त्यांनी घेतलेल्या मेहनतीबद्दल त्यांचं मी अभिनंदन करतो. आणि सर्व नवीन लोकांना, इच्छुक लोकांना जर व्यासपीठ हवं असेल तर थोडीशी खिशाला झळ सोसावी लागतेच, त्यामुळे एक दोन वेळा आपली हौस फेडून घ्या नक्कीच. आणि त्यातून जर काही चांगलं निष्पन्न झालं आणि जर तुमच्या वैयक्तिक काही मैफिलींमध्ये तुम्हाला जर तो आत्मविश्वास मिळाला आणि तुम्ही जर काही मैफिली गाजवू शकला चार आठ गाणी गाऊन लोकांना आनंद वाटू शकला तर तो आनंद वाटण्यातला जो आनंद आहे ना, तो कितीही पैसा खर्च केला तरी नाही मिळत. म्हणून तिथपर्यंत पोहोचेपर्यंत आपण नक्कीच सराव करत राहा. जिथं जिथं म्हणून संधी मिळते त्या संधीचा योग्य फायदा घेत राहा. जेवढं आपल्याला शक्य आहे तेवढं या कलेसाठी योगदान देत देत स्वतः सरावाने आपण कसं पारंगत होऊ शकतो यासाठी घरामध्ये सराव करणं अत्यंत गरजेचं आहे, हेही जाता जाता तुम्हाला सांगतो. खूप मोठा निष्णात किंवा खूप मोठा पारंगत किंवा खूप संगीत विशारद किंवा मी खूप गाणी गाणारा माणूस आहे म्हणून हे सांगतोय असं बिलकुल समजू नका. मैं तो आपके सामने कुछ भी नहीं, कुछ भी नहीं, कुछ भी नहीं. जाता जाता कॅराओकेबद्दल, कॅराओकेवर चाललेल्या शोजबद्दल काही लोकांकडनं जेव्हा मी निगेटिव्ह ऐकतो आणि मला माहिती आहे की ही माणसं स्वतः तर इतकी पारंगत नाही आहेत, मग पुढे जाणाऱ्याला खेचण्याचा अधिकार यांना कोणी दिला, अशा लोकांना थोडीशी चपराक मारण्यासाठी मी हा व्हिडिओ बनवला आहे. कारण समाजामध्ये अशी माणसं भरपूर दिसतात आपल्याला, जी पुढे जाणाऱ्याला डॉमिनेट करतात. डॉमिनेट करण्याची गरज नाही आहे. अगर आप किसी की तारीफ नहीं कर सकते हो तो कम से कम उसकी टांग तो मत खींचो. इस उसूल के साथ मैं तो ज़िंदगी जीने की कोशिश अक्सर करते रहता हूँ. <coughs> अगर करना चाहूँगा तो मैं सिर्फ इंस्पायर करने की कोशिश करता हूँ. इसीलिए दोस्तों, ये आज का वीडियो मुझे तो लगता है कि आपको अच्छा लगेगा. चला शेअर करा अशा काही मित्रांमध्ये जे उत्साहाने व्यासपीठावर येऊन गाणी गाऊ इच्छितात, त्यांना आपण नक्कीच मनापासून शुभेच्छा देऊयात. खूप खूप लाख लाख शुभेच्छा अशा माझ्या सगळ्या मित्रांना, मैत्रिणींना. Come on, try to dare to go on stage and sing a song which you like. Definitely या गोष्टीमध्ये तुमची सरावानी प्रगती नक्कीच होणार आहे आणि त्या प्रगतीसाठी पुन्हा एकदा शुभेच्छा देऊन इथंच थांबतो. पुन्हा भेटूयात नव्या व्हिडिओसह याच चॅनलवर, ज्याचं नाव आहे KAVI PRAVI'S SHOW YouTube channel.